कोकणवासियांचा रस्ते प्रवास कधी सुखकर होणार याकडे सर्व कोकणवासियांच्या नजरा लागलेल्या आहेत, कारण कोकण हायवेच्या कामाची खरडपट्टी ही अजून सुद्धा सुरू आहे. एक दोन नव्हे तर तब्बल सतरा वर्षांपासून काम सुरू असल्यामुळे भलताच विक्रम या ठिकाणी नोंदवला गेलेला आहे. अनेकदा आंदोलनं झाली, अपघातांमध्ये अनेकांचे बळी गेले, दरवेळेला आश्वासनं मिळाली, मात्र अजून सुद्धा महामार्ग पूर्ण होण्याची प्रतीक्षाच कोकणवासियांच्या वाट्याला आलेली आहे.
नक्कीच मी मुंबई गोवा हायवे या ठिकाणी नागोठणे बायपास या ठिकाणी उभा आहे. आप गेली सतरा वर्ष या रोडचा जो काम सुरू आहे त्याचा काम संपता संपत नाही. त्या रोडची इतकी दयनीय अवस्था आहे की यामध्ये हजारो निष्पाप लोकांचे जीव गेलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अनेकांना आपला संसार उद्ध्वस्त केला आहे, तर काही काहींना आयुष्यात आपण आपण पाहू शकता माझ्या माध्यमातून कॅमेऱ्याच्या माध्यमातून की या ठिकाणी कशा पद्धतीने इथे चिखलाचे लोड रस्त्यावर आलेले आहेत. हा हायवे आहे की हा डोंगराचा रस्ता आहे हे पण समजत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी खडीचे मलबे, त्याच्यामुळे मोठमोठे चि-, हे चिखलाचे भेगा पडलेले रस्ते, अशातच ही संपूर्ण या ठिकाणी, अ, वाळूसारखी ग्रीड पसरलेली असल्याकारणाने या ठिकाणी अनेक गाड्यासुद्धा स्लिप होतात. तसेच या रोडवर संपूर्ण हा मातीचा मलबा ढिगारा उ-, हा उतरलेला खाली आहे. आणि अशातच या ठिकाणी आता या Mumb-, दरवर्षी मुंबई गोवा हायवेला गणपती आले की या ठिकाणी, अ, इथले स्थानिक आमदार, खासदार किंवा इत-, येथील प्रशासन असेल किंवा इथले बांधकाम मंत्री आहेत किंवा या संबंधित अधिकारी या रस्त्याला येऊन पाहणी करतात आणि त्या तात्पुरती डागडुजी केली जाते. त्या डागडुजी केल्यामुळे या ठिकाणी मोठमोठे खड्डे आहेत, त्या दगडं टाकले आहेत, त्या दगडांमुळं या व मातीमुळं चिखलाचे व धुळीचे साम्राज्य पसरले आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब येऊन न भेट देतात का, त्यांना आश-, लेखी आश्वासन देतात का की यंदाचेही गणपती खड्डे मुक्त न होता खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतो का नागरिकांना, हे बघणं पण आता तितकंच महत्त्वाचं आहे. Pudhari news, Sagar Jain, Raigad, Roha.
Mumbai Goa महामार्गाचं काम सतरा वर्ष रखडलेलं असताना गेले सतरा वर्ष विविध संस्था, संघटना तसेच पक्ष या महामार्गाच्या काम सुरू करावे म्हणून रस्त्यावर उतरले आहेत. या मागणीसाठी आपण पाहू शकताय की अनेक ठिकाणी.